श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. आपण या व्हिडिओमध्ये मुलीने सासरी जाताना कोणत्या वस्तू सोबत घेऊन जाऊ नये किंवा रुखवतामध्ये आईने मुलीला कोणत्या वस्तू देऊ नये याबद्दलची सविस्तर माहिती पाहणार आहोत. हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच जास्त युजफुल असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. वयाचे वीस बावीस वर्ष जिथे जातात आणि आयुष्यभर आपण सासरी जाण्याची वाट पाहत असतो, बायकांचा सारा जीव जिथे अटकलेला असतो ते म्हणजे माहेर. हे एवढं तुमच्यासाठी राखून ठेवून आठवणीने तिच्यासाठी पाठवून देते तर ते म्हणजे माहेर. सासरी जाताना पुन्हा पुढच्या भेटीला येईपर्यंत भरपूर एनर्जी, चैतन्य भरून येते ते म्हणजे माहेर. पण माहेराहून येत असताना महिलांनी अशा कोणत्या वस्तू ज्या आहेत तर त्या चुकूनही सासरी न्यायच्या नाहीत, ज्यामुळे तुम्हाला आयुष्यभर पश्चाताप होऊ शकतो. याविषयीची माहिती सविस्तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. माहेर सोडून सासरी जाताना खूप मनाला वेदना होत असतात आणि हे मनाला सांगून सुद्धा कळत नाही, त्यासाठी मुलगी होऊन यावे लागते. जन्माला असे म्हणतात की मुलगी झाली म्हणजे साक्षात लक्ष्मी आली. लक्ष्मी मुलींना लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. मुलीमध्ये देवी दुर्गे, देवी लक्ष्मी आणि देवी सरस्वतीचे रूप पाहायला मिळत असतं. मुलगी प्रत्येक आईवडिलांची खूप लाडकी असते, तिला राजकन्येप्रमाणे वाढवले जाते. परंतु मनामध्ये नेहमी ही भावना असते की ती म्हणजे ही मुलगी म्हणजे परक्याचं धन आहे, काही दिवस आपल्याकडे राहील आणि त्यानंतर काही दिवसांनी ते दुसऱ्याच्या घरी जाणार आहे. म्हणूनच मुलगी वयात आली की आई वडील आपल्या लाडक्या परीचे विवाह करून देत असतात, आपली जबाबदारी पूर्ण करत असतात आणि आपल्या मुलीचे लग्न थाटामाटात व्हावे असे प्रत्येक आई वडिलांना वाटत असतं. म्हणूनच आई वडील आपल्या मुलीला काय हवं आहे याची दखल घेत असतात, त्याचबरोबर आपल्या मुलीची सर्व इच्छा सुद्धा पूर्ण करत असतात. सर्व पाहुणे मंडळी लग्नामध्ये घाई गडबड पाहता पाहता आईवडिलांची दमचाक होते. आपल्या मुलीचे लग्न म्हणजे जबाबदारीतून मुक्त होणे असं नसतं, आपल्या मुलीबद्दल एक प्रेम व्यक्त करण्याचा सोहळा सुद्धा असतो. आजकालचे विवाह पद्धती पूर्वीपेक्षा खूपच वेगळी आहे. आजकालच्या लग्नामध्ये मोठे मोठे बँडबाजा, सजावट, मोठमोठ्या वस्तू दिल्या जातात, परंतु लग्न पद्धती जरी बदलली असली तरी त्यामागील प्रेम मात्र तेच आहे. त्यांच्या लग्नामध्ये जरी परंपरा पाळल्या गेल्या असल्या तरी त्यांच्या आईवडिलांची निवड, हौस मौज मात्र पूर्णपणे भागवली जाते. त्यापैकी सर्वात मोठी हौस म्हणजे मुलीला सुंदर सुंदर वस्तू देणे. तेव्हा सासरी जात असताना जेव्हा तिला भेटवस्तू दिल्या जातात, पण त्यासोबतच जेव्हा जेव्हा मुलगी माहेरपणासाठी येते त्यावेळेस देखील आईवडील आपल्या इच्छेनुसार आपल्या मुलीच्या प्रेमापोटी काही वस्तू तिच्यासोबत देत असतात. ती तिच्या घरी कितीही समृद्धीचं जीवन जगत असेल तरी आईवडिलांच्या ज्या प्रेमापोटी आहे तर त्या अनेक प्रकारच्या भेटवस्तू ह्या दिल्या जातात. पोरीच्या आपल्याकडे आल्यानंतर नक्कीच तिला काहीतरी दिलं पाहिजे, तिच्यासोबत पाठवत असतात. अशा काही वस्तू आहेत ते ज्या लग्नामध्ये त्यासोबतच मुलगी जेव्हा जेव्हा माहेरी येईल त्यावेळेस तुम्ही चुकूनसुद्धा त्यांच्यासोबत पाठवू नये. यामुळे मुलीच्या घरी दरिद्रता येते, तिच्या घरी भांडणे कलह वाढतात. जर त्या कोणकोणत्या वस्तू आहेत त्या एक एक करून आपण जाणून घेऊया. अनेक जण आपल्या मुलीच्या विवाहामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती किंवा फोटो भेट म्हणून अवश्य देतात. हिंदू धर्मशास्त्रांमध्ये गणपती बाप्पांना विघ्नहर्ता मानलं जातं आणि जिथे गणपती बाप्पाची मूर्ती असते तर तिथे कोणत्या प्रकारचा विघ्न किंवा संकटे येत नाहीत. आणि त्याचबरोबर गणपती बाप्पांना शुभ मंगल असं देखील म्हटलं जातं. म्हणूनच आई वडील आपल्या मुलीच्या विवाहामध्ये गणपती बाप्पांचा फोटो आणि मूर्ती अवश्य देतात. पण तुम्ही देखील तुमच्या मुलीला लग्नामध्ये गणपती बाप्पांचा फोटो किंवा मूर्ती देण्यासाठी विचार करत असाल तर हा विचार लगेच बदला. वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरातील मुलगी ही देवी लक्ष्मीचं रूप मानलं जातं, म्हणून गणपती आणि देवी लक्ष्मी एकत्र दोन्ही धनाच्या आगमनाची संकेत असतात. अशातूनच घरातून जाणाऱ्या लक्ष्मीला आपण गणपतीची मूर्ती भेट म्हणून दिली तर तिच्या मागे आपल्या घरातील खूप मोठी धनहानी आणि आपल्या घरामध्ये होऊ शकते. मुलगी सोबत जाताना घरातील सर्व सुख समृद्धी सुद्धा घेऊन जाते, म्हणून कधीही गणपती बाप्पांचा फोटो किंवा मूर्ती भेट म्हणून देऊ नये. जर तुमच्या मुलीच्या विवाहामध्ये गणपती बाप्पांचा फोटो किंवा मूर्ती दिलेली आहे त्यानंतर तुम्हाला अनेक आर्थिक परिणामांचा सामना करावा लागत असतो. अशा वेळेस काय करावे तर त्यावेळेस तुम्ही तुमच्या मुलीला सांगावे की भेट म्हणून गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो ही नव्याने आपल्याला द्यावी, कारण ही घराच्या मुलीने आपल्या गणपती बाप्पांची भेट वस्तू दिलेली ते आहे तर ते शुभ मानलं जातं. त्यामुळे आपलं घर हे नेहमी भरलेलं राहतं. तसेच देवी लक्ष्मीसुद्धा आपल्या घरामध्ये कायमच वास्तव्य करत असते. सासरी निघालेल्या मुलीला आईवडिलांसह सर्वजण आनंदी वैवाहिक जीवनासाठी आशीर्वाद देतात आणि त्यासाठी आपल्या घरामध्ये तिला सुख आणि त्याचबरोबर समाधानी ठेवणारा नवरा सासरी मिळावं आईवडिलांची अशी इच्छा असते. प्रत्येक पालक आपल्या आपल्या ऐपतीप्रमाणे लग्नात मुलीला भेटवस्तू देतात आणि ज्यावेळेस मुलगी माहेरपणासाठी घरी येते त्यावेळेस सुद्धा तिला ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या दिल्या जातात. तर आता त्यामध्ये सर्वात पहिली जी वस्तू आहे ते म्हणजे लोणचे. असं म्हणतात की सासरी जात असलेल्या मुलीला लोणचे कधीही देऊ नये, याचा तिच्या आयुष्यावरती नकारात्मक परिणाम होतो आणि नातेसंबंध बिघडू शकतात. लोणच्याची चव आंबट असल्याने ते भेट म्हणून देणे योग्य नाही. मुलीला हाताने बनवलेले लोणचे द्यायचे असेल तर लग्नानंतर तिच्या घरी जाऊन लोणचे बनवू तुम्ही शकता, पण आपल्या घरी बनवलेले लोणचं हे आपल्या मुलीसोबत कधीही पाठवू नये. आता जर तुम्हाला असं वाटतच असेल की आपल्याला हे लोणचं द्यायचंच आहे तर मग काय करू शकता तुम्ही, त्याऐवजी तिच्याकडनं थोडेफार पैसे घेऊ शकतात, जेणेकरून तुम्ही ते लोणचं तिला विकत दिलेलं आहे अशा पद्धतीमध्ये देखील होईल. तर नक्की तुम्ही हा एक नियम तिथे पाळू शकता. त्यानंतर पुढची जी वस्तू आहे ते म्हणजे झाडू. आता बघा, झाडू हा माता लक्ष्मीचा निवास असतो त्यामध्ये, पण मुलीला सासरी पाठवताना झाडू देऊ नये. असं मानलं जातं की जर तुम्ही मुलीला सासरी झाडू देऊन पाठवलं तर तिचा आनंद हिरावून घेतला जाऊ शकतो. त्यामुळे मुलीचा संसार कधीच सुखी राहत नाही, तिचे जीवन दुःखामध्ये भरलेले असते. त्यामुळे चुकूनही मुलीला आपल्या घरातील किंवा तुम्ही विकत घेऊन सुद्धा झाडू जो आहे तर तो द्यायचा नसतो. त्यानंतर पुढची जी वस्तू आहे तिसरी, ती म्हणजे सुई आणि टोकदार वस्तू. मुलगी सासरी चालली असताना सुई किंवा धारदार वस्तू तिच्यासोबत देऊ नका. मुलीला निरोप देताना अशा गोष्टी दिल्याने नात्यात गोडवा येण्याऐवजी कटुता येते असे म्हणतात. त्यामुळे आपल्याला ह्या गोष्टी देणं पाळायचं असतं. त्यानंतर पुढची जी चौथी गोष्ट आहे ते म्हणजे चाळणी. मुलगी सासरी निघालेली असताना तिला पिठाची चाळणी देखील देऊ नये. असं म्हणतात की मकर संक्रांतीच्या दिवशी आई आपल्या मुलीला काहीतरी गिफ्ट करते तेव्हा त्यात तेरा गोष्टींचा समावेश असतो. चाळणी देखील त्यापैकीच एक असते. मात्र चाळणी भेट देणे योग्य मानले जात नाही. सासरी चाललेल्या मुलीला पिठाची चाळणी दिल्याने सुख जीवनामध्ये अडचणी येऊ लागतात, त्यामुळे पिठाची चाळणीसुद्धा मुलीला दिली जात नाही. तर ह्या ज्या काही चार ते पाच वस्तू आहेत तर या चुकूनही आपली मुलगी जर सासरी चाललेली असेल तर तिच्या रुखवतामध्ये किंवा मग माहेरपणासाठी आल्यानंतर परत मुलगी आपल्या घरी जात असते, त्यानंतर त्या सोबतसुद्धा आईला असं वाटत असतं की आपण काय काय द्यावं, पण त्यामध्येच या ज्या वस्तू आहेत तर त्या चुकूनही देऊ नये. अशा पद्धतीने तुम्हाला या सर्व नियमांचं पालन करायचं आहे. या सर्व नियमांचं पालन जर केलं तर नक्कीच मुलीचाही संसार सुखात राहील आणि ती तिच्या घरी सुखीसुद्धा राहील. तर नक्की तुम्ही या गोष्टींचं पालन करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.